नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बिबट्याचा वावर असणाऱ्या क्षेत्रातील जनमानसांनी कोणती काळजी घेतली पाहिजे याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. कामानिमित्त वाडी वस्ती ते शेत, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थी यांचे घरापासून शाळेत जा ये करताना शक्यतो समूहाने जावे. शेतात वाकून काम करताना बिबट्याने पाठीमागून हल्ला करण्याची शक्यता असल्याने ग्रामस्थांनी विशेष दक्ष राहावे. संध्याकाळच्या वेळेस घराच्या अंगणात किंवा परिसरामध्ये लहान मुलांना एकटे सोडू नये. गुरे चारायला घेऊन जाताना समूहाने जावे. सायंकाळी व रात्री अनावधानाने देखील एकट्याने बाहेर पडू नये. सोबतीने किंवा समूहाने वावरावे. बिबट्या समोर आल्यास जोरात आरडाओरडा करावा, खाली वाकू नये. गावाजवळ मोकाट कुत्रे, बकऱ्या व डुकरे यांची संख्या कमी करणे आपल्या हिताचे आहे आणि कोणत्याही प्रकारे बिबट्याला जखमी करू नये. जखमी बिबट्या अधिक धोकादायक बनू शकतो. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.